नमस्कार मुलांनो, MK's Gurukul मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये काळाचे प्रकार हा ग्रामरचा एक पार्ट शिकणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काळाचे प्रकार यावरती बरंच Explanation दिलेलं आहे आणि त्याचं डिटेल व्हिडिओ म्हणजे प्रत्येक काळावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तुम्हाला जर हवे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तुम्ही आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये गेलात तर तुम्हाला आणि या नावाने सर्च केले तर तुम्हाला हे व्हिडिओ नक्की मिळतील. पण हा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली एकदम शॉर्ट मी बनवणार आहे. याचं कारण असं आहे की तुम्हाला समजायला पाहिजे की एक सेंटेन्स जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या काळामध्ये ते मराठीमध्ये कसं लिहिता येईल, how you can write a same sentence in different tenses. पण त्याआधी तुम्हाला माहिती पाहिजे की काळाचे प्रकार कुठले. So which are the types of tenses. काळ म्हणजे काय तर tense. So which are the types of tenses, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. सो तुम्ही या बाबतीत इंग्लिशमध्ये पण तुम्हाला हे टेन्सेस गेलेले असणार. सो भूतकाळ म्हणजे past tense, वर्तमानकाळ म्हणजे present tense आणि भविष्यकाळ म्हणजे future tense. So these are the three tenses we that you have already learn in English. Okay, but there is a difference between English and Marathi. English आणि मराठीमध्ये एक डिफरन्स आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला एका विशिष्ट ह्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये वर्ब चेंज होतं. Okay, the verb is changing in a specific manner. पण मराठीमध्ये तसं नाही आहे. मराठीमध्ये थोडं वेगळ्या पद्धतीने वर्ब चेंज होतं आणि त्याचं जरी पॅटर्न सेम असला, म्हणजे आता समजा भूतकाळ आहे, भूतकाळ जसं इंग्लिशमध्ये प्रकार आहेत साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भूतकाळ हे इंग्लिशमध्ये प्रकार आहेत. त्याला आपण म्हणतो simple, continuous and perfect. Okay, मग ते तिन्ही प्रकार तुम्हाला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळामध्ये तुम्ही तुम्हाला आहेत. So when it is a simple past tense, so in in past tense you can say that there are three main types: simple past tense, con say continuous, past continuous tense and past perfect tense. Similarly in present tense there are three tenses: simple present tense, uh, present continuous tense and present perfect tense. And in future tense also simple future, future continuous and future perfect. These are the main types. In Marathi one more uh, is there, that is called as रीती. Okay, त्याला म्हणतात हॅबिच्युअल. आता हा जो काय वेगळा प्रकार आहे तो एक्सप्लेन करण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ मी केलेला आहे, कारण आधीचे प्रकार मी ऑलरेडी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. सो रीती हा जो काळाचा प्रकार आहे तो कसा वर्क होतो ते आपण पाहूया. तर आता तुम्हाला थोडक्यात म्हणजे काळाचे तीन प्रकार आहेत मेन, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. आणि हा जो प्रत्येक प्रकार आहे, every type is divided into four sub types: साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती, म्हणजे सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि हॅबिच्युअल.
आता बाकीचे जे प्रकार आहेत ते मी काही या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करत नाही. तर मला रीती वर्तमानकाळ किंवा रीती भूतकाळ किंवा रीती भविष्यकाळ म्हणजे काय ते आपण पाहूया. तर यामध्ये क्रिया घडण्याची पद्धत किंवा रीत स्पष्ट होते. Means the method of action, okay, is cleared in this tense. Okay, मग तो रीती वर्तमानकाळ असते, भूतकाळ असते किंवा भविष्यकाळ असते. So method of method of action, how the method is taking place, that is explain in this tense. यामध्ये मेनली नियम किंवा सवय, means specially in this tense there is a rule or habit is mentioned. Okay, so whenever you will find a rule or a habit, you can say that that is a रीती. Okay, रीती म्हणजे habitual. So afterwards you can decide whether it is वर्तमान काळ, भूतकाळ और भविष्यकाळ. But first you have to find out whether some rule is mentioned or some habit is mentioned in that sentence. Okay, and uh, त्या त्या सेंटेन्समध्ये तुम्हाला हे शब्द मिळतील. कुठले? तर नेहमी, वारंवार. नेहमी मीन्स ऑलवेज, वारंवार मीन्स ऑफन, सतत. ओके, सतत मीन्स रेग्युलरली, रोज मीन्स डेली, अनेकदा means most of the time. Okay, so हे जे तुम्हाला शब्द आहेत ते सगळे शब्द तुम्हाला हे म्हणजे ह्याच्यात ह्यामधील एखादा शब्द तुम्हाला त्या सेंटेन्समध्ये जरी दिसला तर त्याचा अर्थ होतो की that is a rule or that is a habit. Okay, and that time you can identify that it is a रीती. रीती मीन्स हॅबिच्युअल. तर आता मला याचं एक उदाहरण घेऊया आणि मी तो तुम्हाला या चारही प्रकारामध्ये म्हणजे साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती यामध्ये त्याचं लेखन कसं करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये आता मी पत्र लिहिणे अशी अशी एक क्रिया घेतलेली आहे. So writing a letter, this is one action, okay, that I have taken for the example. आता पत्र लिहिणे हे जर तुम्हाला साधा वर्तमान काळात लिहायचं असेल तर तुम्ही कसं लिहिणार? तर मी पत्र लिहितो, if you are a boy, okay, आणि गर्ल असेल तर मी पत्र लिहिते. तर साधा वर्तमान काय काय येणार? मी पत्र लिहितो. आता ह्याचा अर्थ सिम्पल म्हणजे एक क्रिया तुम्ही मेन्शन करताय. अपूर्ण वर्तमान काळ कसं येणार? तर the action is not completed yet, so मी पत्र लिहित आहे, I am writing a letter. आता पूर्ण वर्तमान काळ means the action is completed in the present, so मी पत्र लिहिले आहे. तर हे ही क्रिया इथे पूर्ण झालेली आहे. ओके, सो या क्रियेला इथे तुम्हाला लिहिले आहे हे जर आलं तर तो पूर्ण. लिहित आहे means the action is not completed yet, the action is going on. Here action is completed, so पूर्ण. आता रीती म्हणजे काय? तर मी पत्र लिहित असतो.
सो ही लिहित असतो म्हणजे काय, तर मी काल लिहित होतो, आजही लिहित आहे, उद्याही लिहीन. So that is my habit, पत्र लिहित असतो. किंवा जर असं वाक्य असेल, मी पत्र नेहमी लिहितो, I always write a letter, तर ह्यामध्ये नेहमी हा शब्द आलेला आहे आणि साधा वर्तमानकाळ पण आलेला आहे. पण ह्याच्यामध्ये नेहमी शब्द म्हणजे हा तुम्हाला सवय दाखवतो. It's it is showing a habit. So that's why this is a रीती वर्तमानकाळ. तर हे आपण सेम उदाहरण घेऊन साधा भूत भूतकाळ आणि भविष्यकाळमध्ये हेच वाक्य आपण कसे लिहू ते पाहणार आहोत. आता भूतकाळ म्हणजे past tense. So I have already finish the writing, that kind of sentences will come under this past tense. So मी पत्र लिहिले म्हणजे माझं पत्र लिहून झालेलं आहे, फिनिश्ड. ओके. अपूर्ण भूतकाळ, मी पुत्र पत्र लिहित होतो, I was writing a letter. पूर्ण भूतकाळ, मी पत्र लिहिले होते, I had I had written a letter. Okay. आता रीती भूतकाळ कसा येणार, तर मी पत्र लिहित असे, I used to write a letter. किंवा मी नेहमी पत्र लिहायचो म्हणजे नेहमी शब्द आला इथे. सो यामध्ये तुम्हाला सवय दिसते, ओके. आणि ह्यावरून तुम्हाला तो past tense आहे, लिहित असे means in the past, okay, किंवा लिहायचो, this is also in the past. आता यामध्ये मराठीमध्ये थोडी वर्ब चेंज होतात. These verbs are not fixed like in English. So you have to be little bit careful and you need to do a practice of these sentences. Then you will get an idea, you will get an idea about how to uh, write the sentences in different tenses. आता हेच जे आहे ते मी भविष्यकाळामध्ये कसं होतं ते एक्सप्लेन करते. तर यामध्ये साधा भविष्यकाळ म्हणजे नॉर्मल आपण एखादी कमेंट करतो, मी पत्र लिहीन, okay, this is a casual sentence. अपूर्ण भविष्यकाळ, मी पत्र लिहित असेन, means this is a continuous future continuous tense that मी पत्र लिहित असेल. पूर्ण भविष्यकाळ, मी पत्र लिहिले असेल, means in future I have completed this writing. Okay. आता रीती भविष्यकाळ कसा येणार, तर यामध्ये मी पत्र लिहित जाईन. सो इथे जाईन किंवा लिहीन असा जर शब्द असेल, जाईन किंवा लिहीन, तर तो रीती भविष्यकाळ असतो, हे लक्षात घ्या. आणि इथे पुन्हा नेहमी हा शब्द आलेला आहे, मी नेहमी पत्र लिहीन किंवा मी पत्र लिहित जाईन. So that I am I am expressing that or I am telling that this will be my habit in future. So I will make habit of writing a letter. So in this case it is a रीती भविष्यकाळ. So that sentence is showing the habitual tense. Okay. तर असं ही एक सेंटेन्स वेगवेगळ्या टेन्समध्ये कसं येईल ते मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. You can take different examples and write down yourself and check with your teachers whether your writing is correct or not. So this will make your uh, concept of tenses very clear and you will be confident while writing the different tenses. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि तुम्हाला जर तुम्ही अजूनही आमच्या या MK's Gurukulला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.